आकाशगंगा, स्त्री शिक्षणाची जननी सावित्रीबाई फुले, भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब भीमराव आंबेडकर, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, संत गाडगे महाराज आणि तमाम पुरोगामी विचारांच्या महामानवांना, ज्यांनी तुमच्या आमच्यासाठी आम्हाला जगण्याचं बळ दिलं आणि आम्हाला या देशामधल्या संसाधनांमध्ये शेवटच्या माणसाचं काहीतरी असलं पाहिजे असं ज्यांनी आम्हाला ध्यान दिलं, त्या तमाम महापुरुषांना विनम्र अभिवादन. आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आणि मुंबईवरून विशेषत्वे आपल्या विदर्भाच्या नागपूरच्या भेटीला आलेले OBC बहुजन पार्टीचे तथा ओबीसी जनमोर्चाचे, ओबीसी जनमोर्चा हे पॅरेंट ऑर्गनायझेशन आहे, त्यातून निघालेलं पुढे OBC बहुजन पार्टी आहे, या सामाजिक संघटनेचे एवं OBC बहुजन पार्टी या राजकीय संघटनेचे सन्माननीय नेते, सन्माननीय अध्यक्ष माननीय प्रकाश अण्णा शेंडगे साहेब, या ठिकाणी आपल्यासोबत उपस्थित असलेले सन्माननीय ऋषिकर भारती साहेब, आमच्यासोबत असलेले आमचे दादा जे आता नुकतेच ज्यांचं पदार्पण झाला आणि सन्मान केला, मी ज्ञानेश्वर आणि ते ज्ञानेश, माननीय ज्ञानेश वाकुडकर साहेब, ओबीसी मुख्यमंत्री आणि बहुजन सरकार, आणि आमच्या ओबीसी जनमोर्चाच्या विदर्भाच्या अध्यक्षा, आमच्या काय म्हणतात ते? ओबीसीच्या लाडकी
लाडकी बहीण.
सुनीताताई काळे, आपले आजचे संयोजक ओबीसी जनमोर्चाचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष आणि OBC बहुजन पार्टीचे नागपूर विभागाचे अध्यक्ष सन्माननीय प्राध्यापक ॲडव्होकेट डॉक्टर Doctor Ramesh Pise sir, माझ्यासोबत आलेले आमचे विलास काळे sir,
Yes. Doctor Vilas Kale sir.
Doctor Vilas Kale sir आणि त्यांच्याच बाजूला बसलेले माननीय उमेश दादा आणि उपस्थित भावांनो, आज आपण या ठिकाणी जे आलेले आहोत ते OBC बहुजन पार्टी आणि राष्ट्रीय संयुक्त मोर्चा आणि तशा तमाम माननीय गोपालजी आडे आलेले आहेत त्या ठिकाणी, नागबौद्ध साहेब नाही का, अनिल नागबौद्ध सर आलेले आहेत, त्यांचं सुद्धा स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी जे गोळा झालेले आहोत ते आहोत OBC बहुजन पार्टी आणि राष्ट्रीय संयुक्त मोर्चा आणि एक वैचारिक ज्यांचा एक कॉमन प्लॅटफॉर्म असू शकतो, ज्यांच्याकडे एक वैचारिक बेस असू शकतो, त्या मंडळीशी चर्चा करण्यासाठी, विमर्श करण्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. भारतामधलं तुम्ही चित्र पाहिलेलं आहे, महाराष्ट्राचं चित्र तुम्हाला नोव्हेंबरमध्ये दिसणार आहे. भारताच्या चित्राबद्दल आपल्याला आता जास्त चर्चा करायची काम नाही. अब की बार 400 पार म्हणे आणि राज्यघटना संविधानाला गालबोट लावतो. दोन्ही कार्यक्रम फेल झालेले आहेत आणि 240वर आलेला आहे आणि भारतीय जनता पार्टीचं सरकार देशामध्ये नाही आहे. सरकार कोणाचं आहे? एनडीएचं सरकार देशामध्ये आहे. इथपर्यंत आपल्याला मॅटर क्लिअर असलं पाहिजे. सो भारतीय जनता पार्टीचं सरकार गेलेलं आहे, एनडीएचं सरकार आलेलं आहे. ओके, त्यामुळे पुढील 25-30 वर्ष तरी, मला तर वाटते कधी कधी 50 वर्ष भारतीय संविधान बदलण्याची भाषा हे करणार नाही. तेवढं पॅकिंग तुम्ही सगळ्यांनी केलेलं आहे. तुम्हाला तुमच्यासाठी टाळ्या वाजवायला हरकत नाही. अतिशय सुंदर काम तुम्ही केलं. मित्रांनो, आपण येऊ महाराष्ट्राकडे. महाराष्ट्र आणि नोव्हेंबर अशाच प्रकारची काहीतरी कामगिरी तुम्हाला करायची आहे. नाही तर मग ते काय म्हणते, डबल इंजिन नाही, ट्रिपल इंजिन काहीतरी झालं, इकडे ट्रिपल इंजिन, तिकडचं एक इंजिन, तसं आता टेट्रा इंजिन.
सरकार,
आणि तीन तर इंजिन आपल्याचकडे आहेत ना, आहे की नाही? तर तिकडचं एक इंजिन, ते तिकडे दोन इंजिन आहेत, तिकडे तीन इंजिन आहेत, माहिती आहे का? माननीय चंद्रबाबू, माननीय नितीश कुमार, आणखी अनेक इंजिन आहेत, पण ठोकळ ठोकळपणे पाहतो म्हटलं तीन इंजिन तिकडेही आहे.
तिकडे.
तर तीन इंजिन, तीन इंजिन आणि असे सगळे इंजिनच इंजिन, डबेचा पत्ता नाही. अशा अवस्थेमध्ये हा देश चालतो आहे आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा हे इंजिन घेऊन फिरत आहे. या सगळ्या परिस्थितीमध्ये आपण या ठिकाणी नागपुरामध्ये, ज्या ठिकाणी संघभूमी आहे आणि ज्या ठिकाणी दीक्षाभूमी सुद्धा आहे, अशा मध्यवर्ती ठिकाणामध्ये आणि इंडियाचं झिरो माईल, बरोबर आहे, इंडियाचं झिरो माईल, त्यामुळे भारताच्या मध्यभागी आम्ही एका विशिष्ट विचाराला चालना देण्याकरिता, एक विचाराचं वारं बदलविण्याकरिता, एक परिवर्तन आणण्याच्या दृष्टिकोनातून या सगळ्या क्रांत्या ज्या आहेत त्या नागपुरात झालेल्या आहेत. जागतिक पातळीवरच्या क्रांत्या नागपुरात झालेल्या आहेत आणि त्यापैकीच एक क्रांती याही अनुषंगाने व्हावी असा आमचा मानस आहे. आणि म्हणून आज आपण नागपुरामध्ये कमी लोक परंतु अत्यंत महत्त्वाची लोक बसलेले आहोत आणि काही ऐतिहासिक स्वरूपाचे निर्णय या निमित्तानं आपण घेणार आहोत, काही चर्चा करणार आहोत, काही डिसिजन घेणार आहोत आणि that way आपला प्रोग्रेस होईल सामान्य माणसाच्या जीवनामध्ये, अशी आपली अपेक्षा आहे. डॉक्टर आंबेडकर आणि संविधान आणि भारताची लोकशाही, त्यांनी लोकशाहीची एक व्याख्या केली आहे. लोकशाहीची व्याख्या by the people, of the people, for the people, everybody know, but it is not definition of Doctor B. R. Ambedkar. It is the definition of Abraham Lincoln, then President of USA. Doctor Ambedkar असं म्हणतात, त्याची एक संविधानाची व्याख्या आहे, पण मी MA political science आहे, MSc पर्यंत मला त्याची व्याख्या माहिती नव्हती. त्यानंतर मी जेव्हा सामाजिक कामात उतरलो तेव्हा मला ती समजली. डॉक्टर आंबेडकर म्हणतात, रक्ताचा एकही थेंब न सांडता, रक्ताचा एकही थेंब न सांडता, सुरुवातच सुरू होते, सगळं बुद्धिस्ट विचाराचा माणूस, रक्ताचा एकही थेंब न सांडता या देशातील शेवटच्या माणसाच्या जीवनामध्ये क्रांतिकारक बदल घडवून आणण्याची प्रक्रिया हे ज्या दिवशी साध्य होईल, क्रांतिकारक बदल घडवून आणण्याची प्रक्रिया म्हणजे लोकशाही. आणि म्हणून त्या लोकशाहीच्या मार्गाने हा देश आता चाललेला आहे का, आणि तो कुठे उभा आहे आणि तो कसा उभा आहे, भविष्यात त्याचं काय होणार आहे, ह्याचा विचार नागपुरातच करावा लागेल. कारण 14 ऑक्टोबर 56 हे कुठं झालं होतं? नागपुरातच झालं होतं. त्यामुळे हा विचार करण्यासाठी आपण इथे बसलेलो आहोत. मित्रांनो, मैदानी लढाई, रस्त्यावरती लढाई, बौद्धिक लढाई, या सगळ्या लढाई आपण करू चुकलेलो आहोत, रोजच करतो. बरोबर आहे, बरोबर आहे.
बिलकुल.
संविधानिक न्यायालयाला आम्ही आपल्याकडे किती तारखे, किती वर्षी आलो होतो? 2018 मध्ये, बरोबर आहे. लढाई सुरूच आहे, continue, we are in the process. परंतु हे सगळं करत असताना आपल्या लक्षात येतं, आता जोपर्यंत आपण राजकीय लढाई लढणार नाही, त्यासाठी जोपर्यंत आपण सिद्ध होणार नाही, महात्मा फुले म्हणतात तसं, सत्ते वाचून सारा कळा झाला अवकळा ज्योती म्हणे. आणि डॉक्टर आंबेडकर म्हणतात त्यांचे शिष्य, जा आणि आपल्या घराच्या भिंतीवर लिहून ठेवा, आम्हाला या देशाची शासन आणि प्रशासनकर्ती जमात बनायची आहे. गुरु शिष्य दोघे जण, त्यांची ही सांगी आहे आणि त्या सांगीच्या हिशोबानं, त्या हिशोबानं आम्हाला कमिटमेंट करायचं आहे की नाही, कधीतरी आम्ही करणार आहोत की नाही. आणि म्हणून OBC बहुजन पार्टी, म्हणून OBC बहुजन पार्टी. आणि तात्कालिक इश्यू कोणता आहे आपल्याकडे? 35 किलोचा लंबा माणूस एक बारक्या, काय नाव आहे?
जरांगे.
मनोज जरांगे, बरोबर आहे. सगळे सोयरे, बरोबर आहे. माहिती आहे ना तुम्हाला हे सध्याचं? आणि ओबीसीतच घुसतो.
ओबीसीतच घुसतो म्हणते, इकडे तिकडे नाही पाहिजे. 10% त्यांना स्वतंत्र माननीय शिंदेंनी, माननीय अजितनी आणि माननीय देवेंद्रनी, हे नागपुरातलेच आहेत पुन्हा, त्यांनी दिलेलं आहे, दिलेले घेत नाही म्हणते. आम्हाला ओबीसीतूनच पाहिजे. ओबीसीतून का पाहिजे? 56,218. कुठून? ग्रामपंचायतीपासून कुठपर्यंत? झेडपीपर्यंत. ही माणसं जी आपली बारीक चिरीक लागले होते, काही तेल्याचे, काही माळ्याचे, काही शिंप्याचे, काही लोहाराचे, कोणीतरी सरपंच झाला होता न्हाव्याचा, नाही झेपून राहिला, नाही बरोबर. आणि म्हणून तिथे पाहिजे आहे. नाही तर उद्या आरक्षण दिलं तुम्हाला, आम्हाला 19% आहे, VJNTचं सोडलं तर, NT 1, 2, 3, 4 सोडलं तर 19मध्ये ते 32 आहे म्हणतात स्वतःला, किती आहेत आपल्याला माहीत नाही, मोजले नाही, मोजण्याची त्यांची चर्चा नाही. जात जनगणनेची त्यांची डिमांड नाही. जरांगेची आहे का?
नाही.
इतक्या वर्षात, इतके महिन्यात, एक वर्ष झालं असं तुम्ही ऐकलं का? अजिबात नाही. कारण काय, मूठभर असू शकतात, 8 ते 10% असू शकतात. एनिवे किती जरी असले तरी तुमच्यामध्ये आल्यानंतर ना तुमचं ना त्यांचं, तुला ना मला, असं ते होईल.
काल कुत्र्याला.
हे त्यांना समजत नसावं का? वरती असे की ते रुलिंग पार्टीचे लोक असं म्हणतात की पवारसाहेब त्याच्या पाठीमागे जाणते राहते, बरोबर आहे की नाही? हे असं असताना त्यांना हे कळत नसेल का? त्यांना हे ॲब्सोल्युटली कळते, कळते म्हणजे कळते. ते तुम्हाला आणि मला कळते, त्यांना कळत नाही का? बरोबर आहे प्रमोदराव? ते त्यांनाही कळते, आपल्यालाही कळतं. कळण्याबद्दल काही वांधाच नाही. वांधा जो आहे तो की तो जो न्हाव्याचा सरपंच झाला गावात, तो जो शिंप्याचा झाला, तो जो तेल्याचा झाला, तो झेपत नाही, तो सोसत नाही, तो बरा पाहत नाही त्यांच्याकडे. आणि तो बरा पाहायचं पाहत नाही. आणि त्याच्यामुळे म्हणून काय होते की त्यांना ते तुम्हाला होऊ द्यायचं नाही, त्याच्यासाठी त्यांना हे आरक्षण होत आहे. बाकी 2-4% आरक्षण इकडे तिकडे त्यांनाही घेतलं, आपणही घेतलं. आता आपलंच तर काय चालू आहे त्यांनी सांगितलंच मगाशी, प्रस्तावनेमध्ये मांडलंच त्यांनी की मंडल आयोग त्याच्या अगोदर आणि आता आणि आपला प्रचंड बॅकलॉग. आता विशेष सर बोलत होते इंट्रोडक्शनमध्ये, तर हा प्रचंड बॅकलॉग असून आणि पुन्हा हा बॅकलॉगच बॅकलॉग आणि त्याच्यात जरांगे आणि कंपनी म्हणजे मराठी येतील आपल्याकडे, काय होईल हो? आणि काय होईल हो त्यांचं? त्यांचं ना आपलं काही खरं आहे का? मातेरं होईल. हे त्यांना समजत नसेल का? हे त्यांना समजतं, परंतु 56,218चं गणित त्यांच्या पुढे ग्रामपंचायतीपासून झेडपीपर्यंत. तिथे त्यांना न्हाव्याचा सरपंच झाल्यानंतर न्हावी जो मसाज करायला त्याच्या घरी यायचा, आहे की नाही? ते दिवाळीच्या वेळेस त्याला ते ओवाळायला त्याच्या घरी यायचा, तुला लावून द्यायला यायचा, तो झाला आता सरपंच. याच्यावर 56,200 म्हटलं राजेश, बरोबर आहे? तो झाला आता सरपंच आणि तो सरपंच झाला, तो झेपत नाही. पाटलांच्या नावाचं त्याच्या घरी. आहे की नाही? ह्या सगळ्या परिस्थितीमुळे हे आरक्षणाचं लफडं सुरू आहे. आपण यांना इथे सुरू आहे आणि हे टुनटुनी वाजणार आहे कुठपर्यंत? आता हे विधानसभेचं
नोव्हेंबरपर्यंत.
त्यानंतर Jarange will be nowhere, will not be known to you, where he is living, where he is not living, क्या तबीयत खराब हो गई, बीमारी हो गई, क्या हो गया मालूम.
He's going to Sasra's house.
Father in law house, father in law हाऊसचा एक वाक्प्रचार आहे. तर हे तिथपर्यंत चालणार आहे. या सगळ्या अवस्थेमध्ये OBC, SC, ST आणि मुस्लिमांनी, मायनॉरिटी ज्याला म्हणतो आपण, तर ख्रिश्चन पण आहे, या भावांनी काय रोल प्ले करायचा आहे, काही रोल प्ले.